झालं आता यांनी लटकवलं बाबा आपल्याला. चल रे बाबा चालला इथं मला काय घाईत आहे, तू काय पळू राहिला काय माहिती राव. तर बा पांडवलेण्याचं दिसतोय का काही? काहीच दिसत नाही डायरेक्ट, काहीच नाही डायरेक्ट, काहीच नाही. हे बा पूर्ण मोकळा दिसतोय डायरेक्ट. फायनल लोडिंग साठी गाडी लावली आता, तर जस्ट आपल्याला लोडिंग करायची इकडून. तर बघूया आता ते मशीन या गाडी टाकायची. तर आज गाडी एकदम मस्त धुतली होती मी, म्हटलं चला ऊन वगैरे पडल, ऊन वगैरे काय पडला नाही, बट पाऊस येऊन गेला. आणि लावली आता गाडी डिझेल भरण्यासाठी. तर बघूया फुल करतोय टाकी डायरेक्ट, पूर्ण टेकलेली बा दाबून लावली. बघा शेती वगैरे. आता आपल्याला इथून आहे ना लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, इथून शॉर्टकट येतो. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. तर मित्रांनो फायनली आता मी चाललो अशोकनगरला. जस्ट आपल्या कंपनीचे एक साहेब आहे, त्यांची वेल्डिंग मशीन आणायचे. सो जस्ट आता निघालो मी घरून बा इतक्यात. तर बघूया आजच्या ट्रिपमध्ये काय काय मित्रांनो, त्यामुळे कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो फायनली आजची ट्रिप इथून सुरू करूया. तर मित्रांनो फायनली बघा घरून मस्त पैकी निघालोय आणि आज सकाळी सकाळी पावसाचा वर्षाव आपल्याला दिसतोय एकदम मस्त. सरांना पण खूप अर्जंट आहे, त्यामुळे एकदम फास्ट जायचंय आपल्याला, फक्त ट्रॅफिक नाही भेटाय पाहिजे म्हणजे बस. मित्रांनो सूर्य पण आलेला आहे आणि पाऊस पण पडतोय, एकदम मस्त वातावरण झालेले आहे. इथून पुढे बघा आयसर आलाय छोटा चारशे सात नाही का, त्यामुळे गाडी एकदम हळूहळू काढावं लागेल आपल्याला. सेंटरिंग कामवाले का असतात त्यांचं आहे ते, कसं काय समजलं माहिती का, त्याच्या मागं मशीन आहे ना त्याच्यामुळे बा. फक्त आता आहे ना एक्सलो पॉईंटला गर्दी नाही भेटली पाहिजे म्हणजे झालं. म्हणजे एक्सलो पॉईंटला जर गर्दी सापडली तर अजून टाइम होऊन जाईल, कारण ते सर आपले तिथं वाट बघताय. आपल्याला असं म्हणजे आपल्या धंद्यात असं रूल आहे का कोणा वाट बघायला लावायची नाही, पाच ते दहा मिनिटात पटापट पोहोचून जायचं, सर्व ट्रिपा मॅनेज करायच्या, बट टाइम आहे. जागेच बघ किती पाणी साचलं डायरेक्ट, म्हणजे विचार करा सकाळी इतका पाऊस झाला नाही ते बा. आहे, पण पावसात आहे ना गाडी चालवायला इतकी मजा येते ना, एकदम भारी वाटतं, एकदम थंड थंड वातावरण राहतं आणि गाडी पण एकदम चिल राहते. कारण हे बघा आता सकाळपासून आता इतक्यात गाडी काढली ना, आतापर्यंत दोन गाड्या होऊन जाते टेम्परेचरच्या, बट अजून एकच गाडी, म्हणजे इतकं थंड. फायनली ट्रॅफिक बघा किती आज जबरदस्त, आज पण ट्रॅफिक झालेली एक्स्ट्रा पॉईंटला, आता दिसली नाही सॉरी, कारण निघून गेला. साहेबांचा फोन आला होता मला जस्ट, ते म्हणे तू कुठं पोहोचलाय म्हणे, अजून आला का नाही, म्हटलं सर येतोय, म्हटलं भरपूर ट्रॅफिक आहे आणि खरंच ट्रॅफिक आहे एक्स्ट्रा पॉईंटला, सांगितलं त्यांना मी. त्याचे वायपर पण एकदम भारी आहे बा, एकदा मारलं का पूर्ण क्लीन डायरेक्ट, पण थेंब काय थांबत नाही ना थेंब. आपल्याला इतकं लक्ष ठेवायचं पावसात की कोणालाही धक्का लागता कामा नाही, एकदम व्यवस्थितपणे गाडी चालवायची. फायनली क्रॉसिंग होते आयसरची, बापरे झालं आता यांनी लटकवलं बाबा आपल्याला. चल रे बाबा चालला इथं मला काय घाईत आहे, तू काय पळू राहिला काय माहिती राव. इकडून काढून घेतो चला. बघा याच्यामुळे किती ट्रॅफिक जाम झाले आता इथं. असं राहतं म्हणजे रस्त्याने चालायचं जरी म्हणलं ना एकदम अवघड आहे, पटकन चालता येत नाही आपल्याला. मध्ये डिवायडर क्रॉसिंग दिले ना त्याच्यामुळे खरी अडचण आहे, त्यामुळे ट्रॅफिक जाम होऊन जाते. आता इथं पाणी बघा किती जबरदस्त पाणी डायरेक्ट.
सो चला इंडियन ऑइलचा पंप आलेला आहे मित्रांनो. आपण सरळ न जाता म्हणजे आपण त्या सिग्नलला जातो ना पपई नर्सरीच्या, तिथं न जाता पुढच्या सिग्नल पोहोचायचं आहे आपल्याला. त्यामुळे एक शॉर्टकट आहे मित्रांनो, त्या शॉर्टकटने जाऊया आता. आता आपल्याला इथून आहे ना लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, इथून शॉर्टकट येतो. सरळ जाण्यापेक्षा म्हटलं इथून आपल्याला सोपं पडेल, कारण पुढे सिग्नल लागेल ना, त्यांना खूप अर्जंट आहे. बाई इथं दत्त मंदिर आहे. सो इथून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. आता इथं पण थोडी गर्दी झाली आहे, पण ठीक आहे चला काही नाही, आपण गाडी काढून घेऊ आरामात. बघा जास्त गाड्या येत आहे कारण हा रस्ता इकडे खाली राहतो ना, पहिले खराब होता, आता पूर्ण डांबरीकरण झाले. बघा शेती वगैरे सगळीकडे आणि इकडे काम वगैरे चालू आहे मित्रांनो. इथून आपल्याला घ्यायचा राईट टर्न. सो हा रस्ता बघता काही काही जणांना माहिती आहे, काही काही तिकडूनच प्रवास करता, कारण जास्त लोकांना जर माहीत झाला तर पूर्ण प्रवास याच रस्त्याने होईल, तो रस्ता तिकड. तर आज गाडी एकदम मस्त धुतली होती मी, म्हटलं चला ऊन वगैरे पडल, ऊन वगैरे काय पडला नाही, बट पाऊस येऊन गेला आणि पावसात पूर्ण गाडी खराब झाली. एरियात पूर्ण रो हाऊस रो हाऊस सगळीकडे रो हाऊसच बनलेले, इथून पुढे रो हाऊसच आहे. काका पण कसे उभे गाडीमध्ये बघा, म्हणजे फोटोसाठी काय काय करावं लागतं. पूर्ण असं मोकळा रस्ता आहे इकडं, इकडं बाग वगैरे बघा, इकडं ट्रान्सपोर्ट आहे बघा. इथून आपल्याला घ्यायचा लेफ्ट टर्न, इंडिकेटर दिले बघा काकांनी, आपण पण देऊया चला. इकडून पण एक रस्ता जातो, बट या रस्त्याने जाईल नाही अजून मी, जाऊ आपण एका दिवशी. ते समोर बघा सिग्नल दिसतोय. सो हा आहे आपण त्र्यंबकेश्वरला जातो ना तो सिग्नल आहे, हा पपई नर्सरीचा तिकडे आहे बघा. जस्ट आपण आता डायरेक्ट सिग्नल जवळ आलोय, हा शॉर्टकट इथून. तो सिग्नल लागलेला आहे, जाऊया चला आपण. हे बघा सिग्नल थांबलेला आहे इथं. आता साहेबांना शोधायचे, साहेब इथेच कुठेतरी आहे, बघूया चला आता. फायनली साहेब भेटलेले आपल्याला, इथून राईट टर्न घ्यायचा आहे, तर ते साहेब तिकडे, जाऊया चला आता. फायनल लोडिंगसाठी गाडी लावली आता, तर जस्ट आपल्याला लोडिंग करायची इकडून. तर बघूया आता ते मशीन या गाडी टाकायचे, कागद वगैरे काढावं लागेल, कागद पण आहे आपल्याकडे. आता पाऊस पण चालू आहे जबरदस्त, काय नाही ठीक आहे चला करून घेऊ आपण आता. आता फायनली गाडीला गाडी टेकून लावायची एकदम, त्यामुळे आता रिव्हर्स घेतोय मी. तर तुम्ही बघा मी कशी लावतो गाडी. बघा काका ते उभी राहिली गाडी. फायनल चला लोडिंग वगैरे झाले. सो एकच मशीन आहे, मला वाटलं दोन आहे का काय, बट चला एकच मशीन आहे. ताडपत्री वगैरे टाकून घेऊ आता. आपण गाडी कशी लावली आपण टेकून एकदम पूर्ण टेकलेली बा, दाबून लावली. याच्यावर बंपर वगैरे फाळकं गेलं आहे आपलं. चला भाऊची गाडी खाली झाली, आता भाऊ निघतील, तर आपली गाडी खाली. याच्यावर काय दोरी बिरी लागेल का? का काय करत नाही दोरी, म्हणजे फक्त याचं पॅक करून देऊ आहे का नाही.
जास्त उडणार तर नाही बा, पण मग एक चला पॅक झालेले आहे आता मशीन. तर निघूया इथून. तुम्ही गाडी आणली का आपल्या माझ्यासोबत येते? आपल्या कंपनीत द्यायचं डायरेक्ट. चला फायनल लोडिंग झाली आपली गाडी, इथून निघूया. चला आता पूर्ण गाडी धुतली ती सकाळी, पूर्ण खराब होऊन गेली डायरेक्ट. मी सुद्धा विचार करणार होता की पावसात लोडिंग करावं लागेल आपल्याला, बट एकच मशीन होता ना, म्हटलं ठीक आहे सर. दुसरं काही मटेरियल असताना मग लोडिंग कॅन्सल झाली असती, मग ठीक आहे सर. तिथं अशोक नगर चालू आहे, लोडिंग केली गाडी, मग इथून निघूया. हे ट्रॅव्हल्सचं ऑफिस आहे गाडीचं, त्या ट्रॅव्हल्सनी मटेरियल आणलं होतं आपलं आणि त्यानंतर आपण लोड केलं. लोड लोडिंग पण एकदम मस्त केली, पिकअप मधून जिथमध्ये गाडी महिंद्राची ती दोन्ही बी. आणि फाळकं वगैरे लावून घेऊ, फाळकं उघडं आहे आपल्या गाडीची, गाडी चालू कर मी फाळकं उघडा. ट्रान्सपोर्टची गाडी पण गेली, आपली पण गाडी काढू आपण. चला फायनली लोडिंग करून निघालेले मस्तपैकी मित्रांनो. आणि पाऊस पण कमी झालेला आहे जस्ट इतक्यात. बघा याईपर्यंत इतका जोरदार पाऊस चालू होता आणि आता कमी झाला लोडिंग झाल्यानंतर. मला वाटलं मटेरियल पण जास्त राहील, मटेरियल कमी होतं. सो आता पुढून बघा एक ट्रक ओढत चालली, बघा मला दाखवतो मी, दिसेल का नाही काय माहित आता, बट गेली बघा ती सिग्नलवरून चालली बघा ओढत. त्यासाठी थोडं फास्ट घेतलं मी, बघा फेल झाली वाटतं, बसच्या पुढे चालली बघा. इकडून जायचंय आता, इकडून जाणार आपण, इकडून सिग्नल लागेल आपल्याला, थोडं फास्ट जायचंय ना. तिला तर टेन्शन आलं होतं, म्हटलं लोडिंग कॅन्सल होती का काय. आणि आपल्या गाडीत अगरबत्ती वगैरे लावलेली नव्हती, जस्ट फास्ट एकदम अगरबत्ती लावली. हे बघ अगरबत्ती अजून अर्धी पण झाली नाही. तर मग लगेच आलो लोडिंग वगैरे करून आणि झाली पटकन लोडिंग झाली, आता टेन्शन नाही. समोरचा व्ह्यू पहा किती भारी दिसतंय, काळे काळे आकाश दिसतंय एकदम एकदम मस्त. फायनली आपल्या दत्त मंदिराजवळ आलेलो आहे. जस्ट आता इथं तर काय ट्रॅफिक दिसत नाही, फक्त एक स्लो पॉईंटला न लागू म्हणजे बस झालं, नाही तर मग एक स्लो पॉईंटला जर लागली तर गडबड होऊन जाईल. आता दुसरा का तिसरा टाइम होता गाडीला गाडी म्हणजे मटेरियल टाकायचं, त्याच्या आधी इतर वेळेस भरपूर वेळ टाकले आणि आपण व्हिडिओ पण टाकलेला आहे. सो ठीक आहे, आता लोडिंग वगैरे तर आपली व्यवस्थित झालेली आहे, मटेरियल पण कमी वाढलं जास्त आहे, ठीक आहे कमी आहे आता. आणि पाऊस पण हळूहळू सुरू होतोय आता, बारीक बारीक का चालू आहे पण अजून. काल बघा सकाळी सकाळी एक सातपूरची ट्रिप आली, बट पहिले लोकल मारली, त्यानंतर सातपूरची मारली आणि आज डायरेक्ट अशोकनगरची आली. या ट्रिप आहे ना, ज्या मोठ्या मोठ्या ट्रिप आहे ना, त्या कधी नव्हत्या एकदा येता, आणि इतर वेळेस आपलं लोकलच काम चालू राहतं, बाहेर तर आपण जात नाही, आपली सिटी सोडून बाहेर नाही जात आपण ट्रिप मारण्यासाठी. तर बा पांडवलेणी दिसतोय का काही? काहीच दिसत नाही डायरेक्ट, काहीच नाही डायरेक्ट, काहीच नाही. हे बा पूर्ण मोकळं दिसतोय डायरेक्ट, पूर्ण ढग त्याच्यावर आलेले, डोंगर आहे बरं का समोर, तरी दिसत नाही आता काही. क्लिअर दिसते मला, ट्रॅफिक काही दिसत नाही इथून, कारण आज ते इथूनच लागले असती. आणि येताना गाड्या एकदम मोकळ्या येते, जाताना मोकळ्या दिसते आपल्याला. बघूया आता पुढं काय चालू आहे अजून. फायनली ऑल क्लिअर आहे, काही टेन्शन नाही, ट्रॅफिक नाही इतकी, जे आहे नॉर्मली नाही नाही म्हणता येणार, आहेच इतकी नाही जास्त. थोडीशी ट्रॅफिक आता इथं लागली बरं का मला जस्ट इतक्यात.
येताना गाड्या किती हळूहळू येत आहे, पुढं छोटंसं कंटेनर आहे ना, त्याच्यामुळे थोडी ट्रॅफिक लागली. आपल्याला घ्यायचं आता लेफ्ट टर्न, त्यामुळे लेफ्टचं इंडिकेटर दिलेलं आहे आणि जाऊया आता. या गाड्या अजून हळूहळू चाललंय ना, मग ते पुढे जाणार आहे, आपल्याला लेफ्ट साईडला जायचं. तर मित्रांनो फायनली आपली कंपनी आलेली जस्ट आहे इथं कंपनी आहे, इथून मध्ये मटेरियल न्यायचं आहे आपल्याला. आता इथून रिव्हर्स घेऊ, त्यानंतर मटेरियल टाकू मध्ये. चला तर मित्रांनो फायनली साहेब इतक्यात आले बघा, जस्ट तेव्हा चालले. आपण त्यांच्या आधी आलो, बट ते थोडा टाइम झाला त्यांना. मला वाटलं ते माझ्या आधी येईल असते, पण अजून आलेच नाही, ते इतक्यात आले. तर बघूया आता अजून एक ट्रिप राहील त्यांची, मग बघूया काय म्हणताय. फायनल दुसरी ट्रिप पण कन्फर्म झालेली आणि या ट्रिपचा तर पेमेंट भेटलेलं आहे आपल्याला. सो इथून निघूया, बघूया आपल्या कंपनीची काही ट्रिप वगैरे आहे का, फोन वगैरे करू, असलं तर लगेच मारू, नाहीतर मग साहेबांचा फोन येईलच लगेच जस्ट त्यांची ट्रिप मारू. मित्रांनो चला तिथून तर निघालोय जस्ट. आता आपल्या गाडीत आपल्याला डिझेल टाकायचं आहे. इथं तीन गाड्या दिसत आहे, बट दोनच गाड्या आहे मित्रांनो. चला आता जाऊया डायरेक्ट पंपावरती डिझेल. मित्रांनो फायनली चला पेट्रोल पंपावरती तर पोहोचलोय. गर्दी वगैरे तर काही दिसत नाही, स्विफ्टच्या मागेच घेऊ कारण समोरून गाड्या येत आहे ना. आपली तर समोरच गाडी लावायची, तिथं काय गाडी वगैरे नाही, इथंच लावू. चला फायनली आता आपलं डिझेलचं झाकण खोलून गेलं लगेच, थोडं कपडा वगैरे मारून घेतो त्याला. चला फायनली पंपावरती आलोय, जस्ट गर्दी आहे आता इथे. तिकडे गाड्या आहे ना, मग काका तिकडे डिझेल भरते, त्यानंतर आपल्या गाडी टाकू आपण. लावली आता गाडी डिझेल भरण्यासाठी. तर बघूया फुल करतोय टाकी डायरेक्ट. मित्रांनो फायनली टाकी झाली फुल आता, सो जाऊया आता. हे काय जसे ट्रिप आहे तसं डिझेल संपत जातं आपलं. चला आता भरलेले, आता पाच सहा दिवस ताण नाही आपल्याला. आपल्याला आता जायचं आहे आपल्या इकडे बँकेमध्ये, बघूया आज पण चालू आहे का नाही. सो एंट्री करायची आपल्याला, पासबुक तर घेऊन फिरतोय मी. बघूया, हा भाऊ आलेला आहे वाटतं, भाऊची इथं एक शिवी लावली बघा, बघा एक शिवी आहे, तिथंच गाडी लावावं लागेल आपल्याला. चला भाऊ आलेला आहे. फायनली गाडी लावली आता रस्त्यात बाजूला, जाऊया आता एंट्री वगैरे करूया. चला फायनली लोडिंग साठी फोन केला होता दोन तीन कंपन्यांना, बट आता अजून जास्त काही लोडिंग नाही. एक लोडिंग आहे आपल्याला, बट ती एक नंतर आहे, म्हणजे लंच टाइम झाल्यानंतर सर्व कंपन्यांचा. तर ठीक आहे चला आता फक्त त्या साहेबांचं मशीन सोडायचं एक, ते रेडी व्हायचं बाकी, रेडी झाल्यानंतर फोन करणार आहे, ते सोडून देऊ. जस्ट आता आपण आपल्या टेम्पो स्टॉप वरती जाऊ, थोडं थांबू, त्यांचा फोन आला का ते मशीन सोडून देऊ, मग जाऊ डायरेक्ट घरी. तर मित्रांनो फायनली आपण आलोय आपल्या टेम्पो स्टँड वरती. बघूया मामा वगैरे आहे का. तो मामा तर नाही, मामा काय कोणीच नाही, एकाची गाडी दिसत नाही, जस्ट फक्त आपणच आलोय वाटतं आज. चला आता लावू इथं गाडी. फायनल स्टँड वरती आलेलो आपल्या, गाडी लावली मस्त स्टँड वरती. मामा तर काही दिसत नाही, गाड्या वगैरे तर काहीच नाही आता इथं. तर बघूया थोडा वेळ थांबू आता, सरांचा फोन आला का जस्ट लगेच निघू, तोपर्यंत थोडं रेस्ट घेऊ इथं, गाडीला रेस्ट घेऊ आपल्याला. मित्रांनो फायनली आता टाइम होतोय अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटं. जस्ट आता साहेबांना फोन केला, ते म्हणाले जास्त टाइम लागेल, त्यामुळे म्हटलं चला आता घरी जाऊन जेवण वगैरे करून येऊ. परत ते वाटलं अजून दोन एक ट्रिप आहे आपल्याला. सो चला आता जाऊया डायरेक्ट घरी. मित्रांनो फायनली आता टाइम होतोय कंप्लीट सात वाजून पाच मिनिटं, जस्ट तुम्ही बघत असाल. आणि अगरबत्ती वगैरे लावून झाली इतक्यात. तर दुपारी काही ट्रिप वगैरे आणली मित्रांनो, जसं मी घरी आलोय तसं जेवण वगैरे केलं, थोडं थांबलो, त्यानंतर काय गेलोच नाही, म्हटलं मग काय आता व्लॉग बनवता येणार नाही. सो मित्रांनो कसा वाटला आजचा व्लॉग, आजची ट्रिप? आजचा व्लॉग म्हणजे शिवा म्हणजे शिवाजीनगरचा तेवढा एकच व्लॉग झाला आणि एकच ट्रिप झाली मित्रांनो. दररोज असं चालू आहे, एक किंवा दोनच चालू आहे.
सो चला, तुम्ही एन्जॉय करा आपली ट्रिप आणि आपलं ब्लॉग. आपलं काम चालूच असणार आहे, बंद काय होणार नाही. सो कसा वाटला आजचा ब्लॉग, आजची ट्रिप, कमेंट करून सांगा. आवडले असेल तर हमखास लाईक करा, चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, असेच ट्रिपांचे ब्लॉग तुमच्यापर्यंत येण्यासाठी. तर भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Thank you so much for watching. Bye bye.